तलाठी भरती परीक्षेतल्या या गोंधळामुळे विद्यार्थी चांगलेच संतप्त झाले. त्या परीक्षेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत चौकशीची मागणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. काय नेमक्या या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्याबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
परीक्षा 200 मार्काची आणि मार्क पडले 214. हे 14 मार्क कुठून आले असा प्रश्न आता तलाठीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पडलेला आहे. आपल्याबरोबर MPSC समन्वय समिती आणि इतर विद्यार्थी आहेत, आपण बातचीत करणार आहोत. काय नेमका गोंधळ?
परीक्षा पद्धती ही अतिशय गोंधळलेल्या अवस्थेत घेण्यात आली. त्याचं कारण असं, पेपर फुटलेला आहे. पहिल्या दिवशी पहिला पेपर फुटला. TCS कडून घेण्यात आलेली परीक्षा पद्धती ही टोटली स्कॅम आहे.
हे सगळं असताना देखील जर तुम्ही म्हणताय की पुरावे द्या, तर हे चोराच्या उलट्या बंबा असं होईल. तर आमची एकच मागणी, ह्या सर्व प्रकारची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे व सर्व पदे ही MPSC मार्फत भरली गेली पाहिजे.
उमेदवारांचे CCTV footage आणि त्यांनी दिलेले परीक्षा सेंटर अगोदर तपासावेत आणि पुढची कारवाई करावी.
सर्व FIR गोळा करून एक मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. आमचं आधीपासून खूप वर्षापासूनची मागणी आहे की स्पर्धा परीक्षा कुठेतरी SIT नेमली गेली पाहिजे, परंतु सरकारची उदासीन भूमिका आहे. सरकार ना सरळ सेवा MPSC कडे देतं, ना SIT नेमतं, ना कठोर कायदा करतं.
हा तलाठी भरतीचा घोळ मिटवा आणि पेपर फुटी प्रकरणावरती एखादा मोठा चांगला कायदा बनवा, हीच आमची राज्य सरकार.
पेपर फुटीवरती एक कायदा बनवावा अशी मागणी आता विद्यार्थ्यांकडून केली जाते. व्हिडिओ स्पीकर कांबळे, सागर आव्हाड, Zee 24 तास, पुणे.